अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालेत. पस्तीस वर्षापासून दिवंगत गोपीनाथ मुंडेंसोबत राहिलेल्या राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे या पिता पुत्रांना अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश देण्यासाठी सोळंके यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. राजकारणामध्ये विरोध हा कायमस्वरूपी करायचा नसतो, कधीतरी विरोधकांना सोबत घेऊन राजकारणही करायचं असतं. मुंडेंना शह देण्यासाठी मुंडे पितापुत्रांचा प्रवेश नाही, तर मतदारसंघामध्ये जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीप्रमाणे त्यांचा प्रवेश निश्चित झाल्याचं सोळंके यांनी यावेळी म्हटलंय. तर पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांना मंत्रिपदासाठी शुभेच्छा देऊन मराठा समाज आणि बहुजन समाजावर मंत्रिपद मिळण्यासाठी अन्याय झाल्याची खंत प्रकाश सोळंके यांनी यावेळी बोलून दाखवली आहे. प्रत्येक जण आपापली बाजू राजकारणामध्ये मांडत असतो, मी देखील केवळ वस्तुस्थिती मांडल्याचं सोळंके यांनी यावेळी म्हटलं आहे.
हो, बरोबर आहे तुमची माहिती. काल परवाच्या दिवशी, काल का परवाच्या दिवशी आम्ही राज्याचे आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. राजाभाऊसोबत जवळजवळ वीस पंचवीस पदाधिकारी धारूर आणि वडवणी तालुक्यातले त्या ठिकाणी आलेले होते आणि त्या सर्वांनीच इच्छा व्यक्त केली की इथून पुढं दादांच्या नेतृत्वामध्ये यामध्ये काम करायला त्यांनी तयारी केलेली आहे. आणि त्याप्रमाणे आता सात तारखेला वडवणी येथे त्यांच्या पक्षप्रवेशाचा मोठा कार्यक्रम आदरणीय अजितदादाच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसमोर वडवणीचे मुंडे समोर येत आहेत असं समजतं.
नाही, असं आहे पहा, तुम्ही प्रत्येक गोष्टीत राजकारण बघता. याच मागच्याच विधानसभेमध्ये राजाभाऊ मुंडे यांचे चिरंजीव बाबरी मुंडे हे माझ्या विरोधात उभे होते. पण राजकारणामध्ये विरोध हा कायमस्वरूपी करायचा नसतो, कधीतरी विरोधकांना बरोबर घेऊनही राजकारण करायचं असतं. त्याच्यामुळं कोणाला शह देण्यासाठी नाही, तर माजलगाव मतदारसंघातली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीप्रमाणे हा निर्णय होतो आहे. आणि ह्याची सुरुवात फार पूर्वी झाली, सहा महिन्यापूर्वी, जेव्हा वडवणी शहरातले सगळे विकास कामं ठप्प झाली होती आमच्या अंतर्गत भांडणामुळं, त्यामुळं आम्ही एकत्रित बसलो आणि वडवणी शहराचा विकास व्हावा याच्यासाठी आम्ही पहिल्यांदा एकत्रित आलो. आणि आता नगरपंचायतमध्ये जे काही नगरसेवक आहेत, आमच्या गटाचे नऊ नगरसेवक आणि त्यांचे आठ नगरसेवक असं एकत्रित काम करतायत आणि निश्चितपणानं त्यामुळं जो काही विकास निधी जवळजवळ साठ कोटी रुपयाचा माझं वडवणी नगरपंचायतला आम्ही आणलेला आहे, <clears throat> तो विकास निधी नजीकच्या भविष्यकाळात खर्च होईल आणि एक चांगल्या प्रकारचं शहर, नागरी सुविधांनी युक्त असं शहर बनवण्याचं आमचं स्वप्न आहे.